सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आज वाशिम येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आज सफाई कर्मचारी यांच्यासाठी प्रश्न घेऊन आम्ही आलेलो आहे. आज सुट्टी आहे. सुट्टी असल्यामुळं आम्हाला सुद्धा माहिती आहे की शासन कर्मचारी आज नसतात, परंतु शासनाने यांच्यावर जर उपासमारीची वेळ आलेली आहे म्हणून आम्ही आज इथे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयाचे CS doctor Anil Gawande साहेबाला भेटायला आलो होतो, परंतु काही कारणास्तव साहेब बाहेरगावी असल्यामुळं त्यांची आज आम्हाला भेट झाली नाही. साहेबांना आम्ही फोनावरून संपर्क साधला असता साहेब बाहेरगावी आहेत, उद्या भेटायला या, चर्चा करायला या, असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आमचा मुद्दा असा आहे की जे लोक कर्मचारी गेल्या 15 ते 20 वर्षापासून इथे सेवा देत आहेत, म्हणजे अतिशय कमी दर्जाचं काम, हाताने मैला उचलण्याचं काम, सफाई कामगार म्हणून हे काम करतात, इथं सरकारी दवाखान्यातली घाण साफ करतात आणि अतिशय खराब दर्जाचं काम करून सुद्धा यांना तात्काळ कामावरून काढून टाकण्यात आलेले आहे. याच्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे. आमची ऑल इंडिया ब्लू टायगर सेना यासाठी आक्रमक पवित्रा घेत आहे. माननीय CS साहेबांनी या सफाई कामगारांना तात्काळ कामावर रुजू करावं आणि जर त्यांना कामावर रुजू केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आमची संघटना आक्रमकपणे पवित्रा घेईल अशा प्रकारचा इशारा माननीय CS साहेबांना या व्हिडिओ मार्फत देतो. त्यासोबतच यांचं पगारवाढ झालं पाहिजे. एकेकाळ जे लोक 2 घंट्याचे काम करतात, 3 घंट्याचं काम करतात, त्या डॉक्टर लोकांना 1-1, 1.5-1.5 लाख रुपये पगारी आहे, परंतु हे लोक हाताने मैला साफ करतात आणि दवाखाना स्वच्छ ठेवण्याचं काम करतात, त्यांना फक्त 6,000 रुपये मानधन आहे. तर आमच्या संघटनेचे एक म्हणणं आहे की यांना 10 ते 15 हजार रुपये मानधन झालं पाहिजे. यांचं पुनर्वसनासाठी नुकसान भरपाई यांना शासनामार्फत मिळाली पाहिजे. यदा कदाचित जर कोणता कर्मचारी हा दगावला किंवा जर त्याचं काही नुकसान झालं तर त्याला नुकसान भरपाई देण्यात यावी. राष्ट्रीय कर्मचारी आयोग 2013 नुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांना कायदानुसार नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे आणि त्या आयोगाचा अहवाल घेऊन डॉक्टर अनिल गावंडे साहेबांनी यांना सगळ्या सवलती द्याव्या, यांना कामावर रुजू करावं, यांचं पगारवाढ 10 ते 15 हजार झाली पाहिजे, दिवाळीला सुट्टी असल्या पाहिजे, यांना PF GF भेटलं पाहिजे, यांना महागाई भत्ता भेटला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन आज आम्ही इथं CS साहेबांना भेटायला आलो होतो, परंतु CS साहेबांची आज इथे भेट झाली नाही. उद्या आम्ही CS साहेबांना भेटणार आहोत. यांचा रोजगार मिळावा, यांना कामावर कायमस्वरूपी नियमानुकूल करावं, कायमस्वरूपी यांना कामावर रुजू करावं, यांचं वेतन वाढावं, यांना ड्रेस कोड असावा, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही CS साहेबांना उद्या भेटणार आहोत. तरी CS साहेबांनी आमच्या प्रश्नाकडे लक्ष देऊन यांना कामावर त्वरित रुजू करून आमच्या जे मागण्या आहेत ते मान्य कराव्या, अशा प्रकारची विनंती या व्हिडिओ मार्फत देतो. जर असं जर या मागण्या मान्य झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा या व्हिडिओ मार्फत देतो. धन्यवाद. ठीक आहे.